श्री स्वामी समर्थ. आजची सकाळ काही वेगळी नव्हती. सूर्य रोजच्या सारखाच उगवला. घरातली कामं रोजच्या सारखीच होती. पण आज माझ्या मनात मात्र काहीतरी वेगळं होतं. आज माझ्यात जरा जास्तच उत्साह होता. कारणही तसंच आहे. आज मी एक नवीन सुरुवात करत आहे. खरं सांगायचं तर खूप दिवसांपासून मी विचार करत होते की मला यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचे आहेत. रोज मनात यायचं, उद्यापासून सुरू करेन. पण तो उद्या कधीच येत नव्हता. कारण काय? भीती. लोक काय म्हणतील, लोक बघतील, टीका करतील, हसतील. आणि मी रोज विचार करायची आणि सोडून द्यायची. पण आज मी विचार पक्का केला आहे. आज मी ठरवलं आहे, सुरुवात करायची आहे. माझा व्हिडिओ कदाचित परफेक्ट नसतील, कॅमेरा अँगल चुकू शकतो, आवाज कमी जास्त होईल, एडिटिंग प्रोफेशनल नसेल. पण एक गोष्ट नक्की असेल, ते सगळं मनापासून असेल. कारण जोपर्यंत आपण सुरुवात करत नाही, तोपर्यंत आपण शिकणार कसे? आपण लहानपणी चालायला शिकलो तेव्हा लगेच धावायला लागलो का? नाही ना. पडलो, उठलो, पुन्हा पडलो, पुन्हा उठलो आणि मग चालायला शिकलो. मग आज मोठं झाल्यावर आपण पडण्याची भीती का बाळगतो? आज मी ठरवलं आहे, लोक काय म्हणतील यापेक्षा मी काय करू शकते हे महत्त्वाचं आहे. मी एक गृहिणी आहे, एक आई, एक सून आहे. मी बाकी महिलांसारखी बाहेर जॉब करत नाही, म्हणून कदाचित माझ्याकडे ग्लॅमरस कंटेंट नाही, ना मोठे सेटअप, ना मोठे कॅमेरा, ना भारी लोकेशन. पण माझ्याकडे आहे माझं साधं, सरळ, खरं आयुष्य. आणि मला वाटतं, साधेपणातच खरी सुंदरता असते. मी माझं रोजचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळची कामं, स्वयंपाक, घर आवरणं, मुलांची काळजी आणि त्या सगळ्यातला माझा छोटासा आनंद. कारण प्रत्येक गृहिणीचं आयुष्य काय असते, फक्त ती सांगितली जात नाही. आपण सगळ्या महिला किती काय करतो. सकाळी सगळ्यांपेक्षा आधी उठतो, सगळ्यांची काळजी घेतो, पण स्वतःसाठी वेळ काढायला विसरतो. हा यूट्यूबचा प्रवास माझ्यासाठी फक्त व्हिडिओ टाकणं नाहीये. हा माझ्या स्वतःसाठी घेतलेला एक छोटासा निर्णय आहे. मी स्वतःला सिद्ध करायला नाही, तर स्वतःला शोधायला सुरुवात करत आहे. कदाचित माझे व्हिडिओ सुरुवातीला कमी लोक बघतील, कदाचित व्ह्यू कमी येतील, पण मी थकणार नाही. कारण मी आता भीतीवर नाही, तर विश्वासावर चालणार आहे. विश्वास माझ्यावर, विश्वास माझ्या प्रयत्नावर आणि सगळ्यात महत्त्वाचं श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेवर. मला माहीत आहे, जेव्हा आपण मनापासून काहीतरी सुरू करतो, तेव्हा देव आपल्याला नक्की साथ देते. आज मी एक छोटं पाऊल टाकत आहे. कदाचित ते पाऊल छोटं असेल, पण माझ्यासाठी खूप मोठं आहे. आणि तुम्ही जर माझ्यासोबत या प्रवासात असाल तर मला खूप आनंद होईल. जर तुम्हाला माझंच घरगुती आयुष्य बघायला आवडत असेल तर, जर तुम्हाला एका गृहिणीचा खराखुरा प्रवास पाहायचा असेल तर माझ्या या चॅनलला नक्की साथ द्या. माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या एका छोट्याशा सपोर्ट माझ्यासाठी खूप मोठा आहे. चला तर मग आजपासून एक नवीन सुरुवात. भीतीला निरोप आणि स्वप्नांना नमस्कार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.